नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण मुंबई स्पेशल कच्ची दाबेली घरच्या घरी तेही कमी वेळात कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे. गरम पॅनमध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा मिरे, एक मसाला फूल, दोन मसाला वेलची, अर्धा चमचा लवंग, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे आणि एक चमचा पांढरे तीळ टाकून भाजून घेणार आहोत. आता याच मसाल्यामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचे कापी घालून घेणार आहोत आणि तीन ते चार लाल सुकलेल्या मिरच्या घालून घेणार आहोत. हे मसाले आता आपण एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. मसाला थोडा वेळ भाजून झाला की हा मसाला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा बडीशेप भाजून टाकलेली आहे. याच मसाल्यांमध्ये आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊयात. इथे मी एक चमचा आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता हे मसाले आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत आणि त्याची पावडर बनवून घेणार आहोत. इथे आपली मसाल्यांची पावडर तयार झालेली आहे. बटाटे शिजवून तेही मी बारीक करून ठेवलेले आहेत. आता एका बाउलमध्ये तयार केलेली मसाल्यांची पावडर काढून घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मसाले आपल्याला जरा ओलसर करून घ्यायचे आहेत. चिंचेचा कोळही मी यामध्ये घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर हे आपण मसाले तेलामध्ये घालून परतून घेणार आहोत. इथे मी पॅनमध्ये एक ते दीड चमचा तेल टाकून घेतलेला आहे. यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट टाकून घेणार आहोत. ही पेस्ट तेलामध्ये आपल्याला थोडा वेळच भाजून घ्यायची आहे. थोडा वेळच याच्यासाठी की हे मसाले आपण मगाशी चांगले भाजून घेतले होते. आता आपल्याला हे जास्त भाजायची गरज नाही आहे, नाहीतर याची चव करपट लागेल. आता या मसाल्यांमध्ये आपण उकडून बारीक केलेला बटाटा टाकून घेऊयात. बटाटा टाकल्यानंतर हा बटाटा आपल्याला मसाल्यांमध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आता मीठ टाकायची गरज नाही आहे, आपण मगाशी मसाल्यांमध्येच मीठ टाकून घेतलं होतं. हा मसाला एकसारखा हलवून घ्यायचा, तो अशा प्रकारे तयार झालेला आहे. आता ही तयार झालेली बटाट्याची भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ही भाजी थंड झाल्यानंतर त्यावरती झिरो नंबरची शेव टाकून घेतलेली आहे आणि थोडे डाळिंबाचे दाणे घालून घेतलेले आहेत. आता आपण दाबेली बनवूयात. इथे मी एक पाव घेतला होता, तो पाव मी अशा प्रकारे कट केलेला आहे. त्या पावाच्या एका बाजूला हिरव्या मिरचीची पेस्ट लावून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूला चिंचेची चटणी लावून घ्यायची आहे.
पाव आपल्याला अशा प्रकारे कट करायचा आहे कारण की मसाला यामधून बाहेर पडू नये यासाठी. आता यामध्ये एक चमचा बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा हा खाताना खूप क्रंची लागतो यासाठी टाकलेला आहे. आता यामध्ये बटाट्याची भाजी आपण जी तयार केलेली आहे ती यामध्ये एकसारखी भरून घ्यायची आहे. तुम्ही बघा, मी चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे एकसारखी भरून घेत आहे. अशा प्रकारे बटाट्याची भाजी लावल्यानंतर त्यावरती आपल्याला बारीक शेव लावून घ्यायची आहे. इथे मी अशा प्रकारे बटाट्याच्या बाजूला बारीक शेव लावून घेतलेली आहे, तुम्ही बघा. आता हे पाव आपल्याला तेलामध्ये जरा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानं काय होतं, ही कच्ची दाबेली क्रंची होते आणि खूप टेस्टी लागते. आता आपण दुसऱ्या बाजूलाही अशाच प्रकारे भाजून घेऊयात. दाबेली आपल्याला दोन्ही बाजूने एकसारखी भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी दाबेली एकसारखी भाजून घेतलेली आहे. ही खाताना खूप क्रंची लागणार आहे. यावरती डाळिंबाचे दाणे आणि बारीक चिरलेला कांदा टाकून ही दाबेली खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही दाबेली तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.